आज आपण अगदी जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि अगदी पातळ अशी घावणं कशी करायची ते पाहणार आहोत. नवरात्री विशेष उपवासाला खाता येतील आणि तेही साबुदाणा न वापरता अशी ही मऊ लुसलुशीत जाळीदार घावणांची रेसिपी आज पाहणार आहोत. त्याचबरोबर घावणांसोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी देखील आपण या ठिकाणी करणार आहोत. ही चटणी आपण खोबरं आणि शेंगदाण्याचा वापर करून तयार केलेली आहे, त्यामुळे ही रेसिपी उपवासाला पचण्यासाठी अतिशय हलकी आणि पौष्टिक आहे. तर आपण सगळ्यात आधी एक वाटी भगर स्वच्छ धुवून कोंबट पाण्यात दीड तास आधी मी भिजत घालून ठेवली होती. आता ही भगर मी ज्या वाटीत शेंगदाणे घेतली त्याच वाटीने मोजून घेतलेली आहे. एक वाटी भगर म्हणजेच वरई किंवा वरईचे तांदूळ मी व्यवस्थित स्वच्छ धुवून दीड तास आधी कोंबट पाण्यात भिजवले होते. आता पाणी निथळून घेतलेलं आहे आणि थोडंसंच पाणी यामध्ये मी शिल्लक ठेवलं आहे. जवळपास एक मोठा चमचाभर पाणी ह्या भगरमध्ये मी ठेवलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि यामध्ये आपण ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे दोन मोठे चमचे आणि चवीपुरता मीठ घातलं आहे, सेंधव मिठाचा वापर मी केलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्सरमधनं मी बारीक करून घेतलेलं आहे. बारीक करताना सुरुवातीला जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर वरई व्यवस्थित बारीक होणार नाही. आता मस्त असं बारीक हे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे, थोडंसं घट्टसर आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात अर्ध वाटी पाणी घालून हे सगळं मिश्रण एकत्रित करायचं आणि आपलं घावण्यांचं मिश्रण थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे, कारण घावण्यांचं मिश्रण खूप जास्त घट्ट नसतं, थोडंसं पातळसर असंच हे मिश्रण असतं, जेणेकरून घावणे अतिशय बारीक आणि जाळीदार तयार होतील. आता हे पाणी घातल्यानंतर व्यवस्थित हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. हे मिश्रण अजूनही थोडंसं दाटसर दिसतं आहे, त्यामुळे यात मी परत थोडंसं पाणी घालून याला थोडं सैलसर करून घेणार आहे. हे बघा, या ठिकाणी मी परत पाववाटी पाणी घातलेलं आहे आणि परत याला मिक्स करून हे आपण बाजूला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे मिश्रण व्यवस्थित मुरून येत आहे तोवर आपण घावण्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार करू. तर मिक्सरच्या भांड्यात एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे, एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे, एक वाटी छान स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे, शेंगदाणे घेतलेली आहे, एक मोठा चमचा दही घेतलेली आहे, एक मोठा चमचा. आता ह्यामध्ये चवीपुरता मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे, सेंधव मिठाचा वापर मी केलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी साखर घातली आहे. साखर घालणं टोटली ऑप्शनल आहे. आता हे सर्व मिश्रण पाणी न घालता बारीक करायचं. थोडं जाडसर बारीक झाल्यावर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि आता अगदी छान एकजीव बारीक करून घ्यायचं आहे. थोडीशी दाटसर अशी ही घावणांची चटणी तयार झालेली आहे. अगदी चविष्ट अशी ही उपवासाला खाता येईल चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही मिरचीचं प्रमाण जास्त करू शकता, तुम्हाला जर तिखट चटणी आवडत असेल तर. मस्त अशी चटणी तयार झाली आहे आणि आता आपलं हे मिश्रण आहे छान असं मुरून आलेलं आहे. आता तव्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचं. गॅस फुल ठेवायचा आहे. छान असा तवा तापल्यावरच यावरती तेल पसरवायचं. फुल गॅसवरच आपण सुरुवातीला घावण घालून घ्यायचं आहे. कमी गॅसवर जर आपण घावण घातलं तर घावणाला छान अशी जाळी पडणार नाही. तर या ठिकाणी तवा मोठा असल्यामुळे मी थोडी छोटी घावणं घालते, त्यामुळे याचा आकार व्यवस्थित येण्यासाठी थोडंसं हळूवार गोलाकार हे बाहेरच्या साईडने फिरवते आहे आणि नंतर आतून मी हे घावणांचं पीठ घालून घेते आहे.
हे बघा, तुमच्याकडे जर बिडाचा तवा असेल तर तुम्ही बिडाच्या तव्याच्या आकाराचे घावणं तयार करून घेऊ शकतात. आता हे पूर्ण तवाभर मिश्रण घालून मी हे घावण तयार करून घेऊ शकते, पण बऱ्याचदा गॅसची आस ही सगळीकडनं पसरली जात नाही आणि आजूबाजूचं जे घावण असतं ते कच्चं राहून जातं. त्यामुळे थोडंसं छोट्या आकाराचं घावण मी या ठिकाणी तयार करून घेते आहे. हे बघा, जेवढा शक्य होईल तेवढा गोलाकार आकार देऊन मी याला तयार करून घेतलेला आहे. आणि घावण घालण्यासाठी तुम्ही या प्रकारचा जो पेला असतो, फुलपात्र असतं, त्याचा वापर करा, म्हणजे घावणं व्यवस्थित घालता येतील. आणि घावण घालताना पीठ नेहमी ढवळून घ्या, कारण की वरईचे तांदूळ जे असतात ते तळाला जाऊन बसतात, त्यामुळे व्यवस्थित हे ढवळूनच प्रत्येक वेळेस घावण घालायचं आहे. छान असं वरची साईड सुकलेली आहे घावणाची आणि वरून मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि शेंगदाण्याच्या तेलाचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे. अगदी अर्धा मिनिटातच घावण सगळीकडनं छान असं सुटून आलेलं आहे. याच्या कडा मी मोकळ्या करून घेते आहे आणि याला आपण पलटी करून घेणार आहोत. हे बघा, अगदी सुंदर खरपूस हे भाजलं गेलेलं आहे. खूप छान अशी जाळी त्याला पडलेली आहे. अगदी मस्त असं आपलं उपवासाला खाता येईल असं वरईचं भगरचं घावण तयार झालेलं आहे. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि अजिबात फसणार नाही इतकी सोपी आणि सरळ अशी रेसिपी आहे. तर पहिलं घावण आपण तयार करून घेतलेलं आहे, त्याच पद्धतीने दुसरं घावणही आपण तयार करून घेणार आहोत. परत थोडंसं तव्यावरती तेल लावून घ्यायचं, गॅस फुल ठेवायचा, मिश्रण व्यवस्थित ढवळायचं आणि पहिल्या पद्धतीनेच गोलाकार असं फिरवत हे घावण आपण घालून घ्यायचं आहे. हे बघा, सुरुवातीला थोडा हळूवार गोलाकार द्यायचा आणि नंतर आतमधून हे मिश्रण सोडत जायचं आहे. हे बघा, सुंदर असं जाळीदार आपलं घावण तयार झालेलं आहे. आणि घावण घालून झाल्यावरती गॅस हा बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती हे घावण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपलं हे दुसरं घावणही घालून झालेलं आहे आणि वरून व्यवस्थित हे सुकल्यावरती तेल सोडलं आहे. सगळीकडनं कड्या मोकळ्या करून आपण हे घावण तयार करून घेतलेलं आहे. घावणांच्या पिठात मी ओलं खोबऱ्याचा वापर केला आहे, त्यामुळे हे घावण अतिशय चविष्ट आणि मऊ लुसलुशीत तयार व्हायला मदत होते. वरईचे तांदूळ हे थोडेसे कोरडे असतात, त्यामुळे खोबऱ्याचा वापर केल्यामुळे हे घावणं लुसलुशीत व्हायला मदत होते. तर सगळेच घावणं मी या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत आणि आपण जे एक वाटी वरईचं पीठ घेऊन बॅटर तयार केले त्या बॅटरमध्ये माझे पाच घावणं तयार झालेले आहेत. घावणांची जी साईज असते कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे एखादं घावण जास्तही होऊ शकतं आणि एखादं कमीही होऊ शकतं. आपण ज्या आकाराचे घावणं तयार करू त्या पद्धतीने हे घावणं तयार होतील. तर आपले छान असे चटणीसोबत खाण्यासाठी घावणं तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.